या ठिकाणी सर्वांना नमस्कार. पहा, अहिल्यानगर जिल्हा परिषदेचा मिशन आरंभचा पेपर या ठिकाणी आज झाला. म्हणजे इयत्ता पाचवीची जी पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा आहे तिचा सराव पेपर या ठिकाणी एकोणतीस बारा दोन हजार चोवीस म्हणजे आज त्या ठिकाणी पार पडला. या याचा जो मराठी आणि गणित या विषयाचा जो पेपर झाला त्या पेपरची जी उत्तरं आहेत ती अचूक उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग लगेचच इयत्ता पाचवी सराव प्रश्नपत्रिका ची जी उत्तर आहेत ती आपण या ठिकाणी पाहूया. पहा, विभाग पहिला आहे मराठी, प्रश्न आहेत पंचवीस, गुण आहेत पन्नास. पहा, या ठिकाणी पहिल्या एक ते तीन साठी सूचना आहे, पुढील उतारा काळजीपूर्वक वाचा व त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची योग्य उत्तरे पर्यायातून निवडा. पहा, आपल्याला हा जो उतारा होता तो योग्य प्रकारे काळजीपूर्वक वाचायचा होता आणि मग त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे लिहायची होती. पहा, पहिला प्रश्न होता, वरील उतार्यात किती फुलांच्या नावाचा उल्लेख आला आहे? तर त्याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक चार, तीन. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, श्रम भरून येणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ कोणता? त्याचं उत्तर आहे कष्टाचे समाधान मिळणे. म्हणजेच या ठिकाणी दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. त्यानंतर गुलाबाच्या चांगल्या वाढीसाठी कोणता सोपस्कार अयोग्य आहे? तर प्रश्न तिसरा, त्याचं उत्तर आहे पहा अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, किडीकडे दुर्लक्ष करावे. ज्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी पर्याय क्रमांक दोन लिहिला आहे त्यांना दोन मार्क त्या ठिकाणी मिळणार आहेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक सहा, चार आणि सहा साठी सूचना आहे, पुढील तीन वाक्य सुसंगत होण्यासाठी प्रत्येक प्रश्नातील रिकाम्या जागी योग्य शब्दाच्या पर्यायाचे वर्तुळ रांगवा. टिंबटिंब हा समृद्धीचा पाया आहे, तर त्याचं उत्तर आहे स्वच्छता हा समृद्धीचा पाया आहे. म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे उत्तर बरोबर आहे. त्याकरता आपण स्वतःला योग्य लाव टिंबटिंब लावणे गरजेचं आहे, तर त्याकरता आपण स्वतःला शिस्त व सवय लावणे गरजेचे आहे. म्हणजे पाचव्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर पुढे आहे पहा सहावा प्रश्न, म्हणून म्हटले जाते ज्याचे शरीर निरोगी त्याचे मन निरोगी. म्हणजे सहाव्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक दोन. त्यानंतर प्रश्न सात आणि नऊ साठी सूचना आहे पहा, खाली जाहिरातीचे काळजीपूर्वक वाचन करून विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे पर्यायातून निवडा. पहा, आता ही जी जाहिरात आहे ती काळजीपूर्वक वाचन करायची होती आणि आपल्याला प्रश्नांची उत्तरं लिहायची होती. पहा, पर्याय क्रमांक म्हणजे प्रश्न क्रमांक सात आहे पहा, आरोग्य शिबिर कुठे आयोजित केले होतं? तर पहा, आरोग्य शिबिर कुठे आयोजित केलं होतं? तर ग्रामपंचायत हॉल. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक दोन उत्तर लिहिले त्यांचं उत्तर त्या ठिकाणी बरोबर आहे. त्यानंतर आठवा प्रश्न आहे, आरोग्य शिबिरात कोणती तपासणी केली जाणार नाही? पहा, मग रक्तदाब, नेत्र तपासणी, मधुमेह ही त्या ठिकाणी आरोग्य केंद्रात तपासणी केली जाणार आहे, तर एक्स रे याची आरोग्य केंद्रामध्ये तपासणी केली जाणार नाही. म्हणजे आठव्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर नववा प्रश्न आहे पहा, शिबिरासाठी कोणते कागदपत्र आवश्यक आहे? तर त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, आधार कार्ड किंवा ओळखपत्र. त्यानंतर दहावा प्रश्न आहे पहा, पुढील वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात ओळखा. पहा आता विज्ञानला त्या ठिकाणी अधोरेखित केलेलं आहे, म्हणजे विज्ञान काय आहे तर नाम आहे, म्हणजे दहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. त्यानंतर अकरावा प्रश्न आहे, पुढीलपैकी निश्चितपणे नपुसकलिंगी नामे कोणती? पहा आता या ठिकाणी नपुसक लिंगी नाम लिहायचं आहे तर त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार घमेले. त्यानंतर पुढे आहे बारावा प्रश्न, पुढील वाक्यातील उद्देश भाग ओळखा व गावागावातील बैलांची संख्या रोडावली आहे. तर या ठिकाणी गावागावातील बैलांची संख्या रोडावली आहे या वाक्यातील उद्देश भाग आहे गावातील बैलांची संख्या, म्हणजेच त्या ठिकाणी बाराव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पुढीलपैकी कोणते वाक्य अर्थपूर्ण नाही? शेतात चांगले पीक उगवले, भीमसेन जोशींनी सूर आळवला, कृष्णाजी केशव दामले यांचे टोपण नाव केशवसुत आहे, भगवान विष्णूंना चक्रपाणी असे म्हणतात. पहा या वाक्यातील अर्थपूर्ण नाही, भीमसेन जोशींनी सूर आळवला हे वाक्य त्या ठिकाणी अर्थपूर्ण नाही. त्यानंतर पुढे दिलेल्या वाक्यातील पर्यायातील कोणता वाक्प्रचार योग्य ठरेल? बऱ्याच वेळा दुसऱ्याची प्रगती आपल्याला डोळ्यात खुपते, म्हणजेच त्या ठिकाणी जो पर्याय क्रमांक दोन आहे तो त्या ठिकाणी अचूक आहे. पहा बऱ्याच वेळा दुसऱ्याची प्रगती आपल्याला डोळ्यात खुपते, म्हणजे चौदाव्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. त्यानंतर पंधरावा प्रश्न आहे, टिंबटिंब कान ठेवी ध्यान अपूर्ण मन पूर्ण करा. कुडास कान ठेवी ध्यान अपूर्ण मन त्या ठिकाणी आहे, म्हणजे कुडास. पंधराव्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन कुडास. त्यानंतर पुढचा आहे सोळावा प्रश्न, कर्ज या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? तर कर्ज या शब्दाचा समानार्थी शब्द आहे ऋण, म्हणजे सोळाव्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. त्यानंतर सतरावा प्रश्न आहे, पुढीलपैकी विरुद्ध शब्दाची अयोग्य जोडी असलेला पर्याय कोणता? तर त्या ठिकाणी सतराव्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन संपर्क दुरावा हे या ठिकाणी अयोग्य जोडी आहे. त्यानंतर अठरावा प्रश्न आहे, पुढील चौकटीत रिकाम्या जागी कोणत्या पर्यायातील अक्षरे घेतल्यास सर्व उभे शब्द अर्थपूर्ण होतील? उभे शब्द पहा या ठिकाणी जर चुरस, नीरस आणि वारस हे जे शब्द घ्यायचे म्हणजे पर्याय क्रमांक चार हे उत्तर बरोबर आहे. अठराव्याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक चार. त्यानंतर एकोणीसावा प्रश्न आहे, गंगाजळी या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ कोणता? कायम शिल्लक म्हणून ठेवलेली रक्कम. या ठिकाणी गंगाजळी म्हणजे कायम शिल्लक म्हणून ठेवलेली रक्कम हे उत्तर बरोबर आहे, म्हणजे एकोणीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर वीस आहे पहा, समदर्शक शब्दाची योग्य जोडी ओळखा. तर जहाजाचा ताफा होतो का नाही, विमानाचा तांडा नाही, खेळाडूंचा संच का नाही, तर मेथीची जुडी हे उत्तर या ठिकाणी बरोबर आहे, म्हणजे विसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन.
श्यामची आई या चित्रपटाचे निर्माते कोण? तर प्र आचार्य प्र के अत्रे हे श्यामची आई या चित्रपटाचे निर्माते आहेत. म्हणजे एकविसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. त्यानंतर पुढे दिलेला शब्द वर्णमालेनुसार लावल्यास तिसरा शब्द कोणता? तर त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, पतंग. त्यानंतर तेवीस आणि पंचवीस साठी सूचना आहे, खालील कविता काळजीपूर्वक वाचा व त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. या ठिकाणी ही कविता आपल्याला काळजीपूर्वक वाचायची होती आणि विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहायची होती. पहा, तर या ठिकाणी पुढील कवितेत कोणत्या ऋतूचे वर्णन आलेले आहे? तर त्या ठिकाणी ग्रीष्म सरला म्हणजे वर्षा ऋतूचं त्या ठिकाणी वर्णन आलेलं आहे. म्हणजे तेवीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. नववधू कोणाला म्हटले आहे? तर पृथ्वीला नववधू म्हटलेले आहे. म्हणजे चोवीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. मंजूळ गाणे कोण गात आहे? तर झरे या ठिकाणी मंजूळ गाणे गात आहेत. म्हणजे पंचवीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. त्यानंतर आता आपला गणिताचा विभाग आहे, विभाग दोन, प्रश्न आहेत पन्नास आणि गुण आहेत शंभर. तर या ठिकाणी या चौकटीमध्ये एक समान अंक असून त्याची त्यांच्या स्थानिक किमतीतून किमतीचा फरक हा साडेचार हजाराचा फरक आहे. तर या ठिकाणी कोणता अंक येईल? त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पाच हा अंक येईल. म्हणजे त्या ठिकाणी त्यांच्या स्थानिक किमतीतील फरक किती येणार आहे? साडेचार हजार येणार आहे. त्यानंतर सत्तावीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पंचवीस अधिक शंभर भागिले पंचवीस गुणिले चार वजा दोन बरोबर किती? तर त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, एकोणचाळीस. म्हणजे सत्तावीसचं उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी तीन लिहिलंय त्यांचं त्या ठिकाणी हे उत्तर अचूक आहे. त्यानंतर अठ्ठावीसवा प्रश्न आहे पाच, सत्तावीस छेद पंचेचाळीस बरोबर चौकटीमध्ये किती काय संख्या येईल आणि इथं पंचेचाळीस छेद त्रिकोणामध्ये कोणती संख्या येईल? तर त्रिकोण वजा चौकोन बरोबर किती? तर पहा या ठिकाणी सत्तावीस आणि पंचेचाळीसला भाग द्या तुम्ही, म्हणजे नऊ त्रिक सत्तावीस आणि नऊ पाच पंचेचाळीस, मग तीन छेद पाच, म्हणजे असं तीन छेद पाच येणं गरजेचं आहे यांचं. मग त्या ठिकाणी जी संख्या येते पहा त्या संख्येतून जर या ठिकाणी हे मायनस केलं तर त्या त्या ठिकाणी त्रेसष्ट उत्तर येते. पहा किती? त्रेसष्ट. ज्या विद्यार्थ्यांचं त्रेसष्ट उत्तर आलंय त्यांचं उत्तर त्या ठिकाणी अचूक असणार आहे. म्हणजे पहा आता या ठिकाणी तीन छेद पाच होणं गरजेचं आहे. म्हणजे चार पंचे वीस आणि चार त्रिक बारा, म्हणजे या ठिकाणी बारा बारा येईल. पहा आता या ठिकाणी बी आपल्याला किती आलं पाहिजे? पंधरा त्रिक पंचेचाळीस आणि पंधरा पाचशे पंच्याहत्तर, मग पंच्याहत्तर वजा बारा म्हणजे पंच्याहत्तर वजा बारा केलं तर त्रेसष्ट उत्तर येतंय. म्हणजेच या ठिकाणी त्रिकोणमध्ये पंच्याहत्तर, याच्यामध्ये बारा आणि मग पंच्याहत्तर वजा बारा उत्तर येतं त्रेसष्ट, म्हणजे अठ्ठावीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. त्यानंतर एकोणतीसावा प्रश्न आहे पहा, सकाळी आठ वाजून चाळीस वाजता निघालेली बस पन्नास किमी प्रवासानंतर प्रत्येक वेळी पन्नास दहा मिनिटे थांबते, तर तीनशे पन्नास किमी अंतरावरील गावी ती दुपारी साडेतीन वाजता पोहोचली, तर तिने प्रत्यक्ष किती वेळ प्रवास केला? तर त्याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक चार, पाच तास पन्नास मिनिटे. त्यानंतर दोन किलोग्रॅम मटकी भिजवली व दुसऱ्या दिवशी त्याचे वजन दोन पॉईंट आठ किलोग्रॅम भरते. त्याच प्रमाणात जर पंचवीस किलोग्रॅम मटकी भिजवली तर दुसऱ्या दिवशी तिचे वजन किती भरेल? पहा म्हणजे एक किलो एक किलोला चारशे ग्रॅम वाढते, मग पंचवीस कि किलोला ती किती होणार आहे? पस्तीस किलोग्रॅम होणार आहे. म्हणजेच त्या ठिकाणी तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. त्यानंतर विजयने रुपये दहा हजार दसादशे सहा दराने तीन वर्ष बँकेत ठेवले. संजयने रुपये बारा हजार पाचशे दसादशे पाच दराने दोन वर्षासाठी ठेवले, तर पुढीलपैकी अयोग्य विधान कोणते? पहा आता या ठिकाणी याचा जो सरळ व्याज आहे ते सरळ व्याज म गुणिले द गुणिले क छेद शंभर या सूत्र टाकून काढायचं आहे. तर त्याचं उत्तर येतंय पहा एकतीसव्या प्रश्नाचं, संजयला मुदतीनंतर मिळणारी रक्कम विजयपेक्षा रुपये एक हजार नऊशे पन्नास ने कमी असेल, हे या ठिकाणी अयोग्य विधान आहे. म्हणजेच एकतीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. बत्तीसवा प्रश्न आहे, एकशे पन्नास मीटर लांब व शंभर मीटर रुंद आयताकृती जागेवर मध्यावर दहा मीटर बाजूचा चौरसाकृती हौद आहे. उरलेल्या जागेच्या स्वच्छतेसाठी रुपये दहा चौरस मीटर दराने किती खर्च येईल? पहा या ठिकाणी हे जे आयताकृतीचं क्षेत्रफळ त्या ठिकाणी काढायचं आणि त्याच्यातून हे चौरसाचं क्षेत्रफळ वजा करायचं आणि येणाऱ्या उत्तराला दहाने गुणायचं, म्हणजे उत्तर येते पहा एक लाख एकोणपन्नास हजार. ज्या विद्यार्थ्यांनी बत्तीसव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन लिहिलंय त्यांचं त्या ठिकाणी उत्तर अचूक असणार आहे. त्यानंतर तेहतीसवा प्रश्न आहे, तीन सात चार नऊ हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून तयार होणारी सर्वात मोठी चार अंकी संख्या व सर्वात लहान चार अंकी संख्या यातील फरक किती? पहा आता नऊ सात चार तीन म्हणजे नऊ हजार सातशे त्रेचाळीस ही संख्या, त्यातून काय करायचं तर तीन हजार चारशे एकोणऐंशी ही संख्या वजा करायची, उत्तर येते सहा हजार दोनशे चौसष्ट, म्हणजे तेहतीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर पुढचा आहे पहा, ऑक्टोबर महिन्यात चार रविवार वगळता उरलेल्या दिवसात दोन लाख पंचेचाळीस हजार सातशे टोप्या शिवून झाल्या, तर दररोज किती टोप्या शिवून झाल्या असतील? पहा म्हणजे ऑक्टोबर महिन्यात चार रविवार वगळता, म्हणजे ऑक्टोबर महिना हा एकतीस दिवसाचा असतो, मग चार रविवार वगळायचे म्हणजेच त्या ठिकाणी सत्तावीस दिवस, म्हणजेच जर नऊ हजार शंभर गुणिले सत्तावीस केलं तर उत्तर येते पहा दोन लाख पंचेचाळीस हजार सातशे टोप्या, म्हणजेच या ठिकाणी चौतीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक नऊ हजार शंभर. त्यानंतर पहा पस्तीसवा प्रश्न आहे, चार छेद नऊ गुणिले सहा छेद सोळा बरोबर किती? पहा या ठिकाणी आपण भाग दिल्यानंतर उत्तर येते पहा एक छेद सहा, म्हणजेच प पस्तीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. त्यानंतर छत्तीसवा प्रश्न आहे, पंधरा मीटर अधिक पंचवीस सेमी वजा सातशे पन्नास सेमी बरोबर किती? पहा आता हे जे पंधरा मीटर आहे त्याचं सेंटीमीटरमध्ये रूपांतर करायचं. पंधरा मीटरचं सेंटीमीटरमध्ये रूपांतर होतं पंधराशे, पंधराशे अधिक पंचवीस म्हणजे एक हजार पाचशे पंचवीस वजा सातशे पन्नास केलं तर उत्तर येते सातशे पंच्याहत्तर सेमी, म्हणजे छत्तीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. त्यानंतर जूनच्या सोळा तारखेला बुधवार होता तर गांधी जयंतीचा वार कोणता येईल? त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजे सदतीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. त्यानंतर दररोजच्या दूध विक्रीतून मिळणारे उत्पन्न दोन टक्के वाढल्यामुळे पन्नास रुपयाची वाढ झाली तर प्रत्यक्ष किती उत्पन्न मिळू लागले? त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, रुपये पंचवीसशे. त्यानंतर एकोणचाळीसवा प्रश्न आहे, चौरस एबीसीडीचे क्षेत्रफळ पंचवीस चौ सेमी असून रेख एई सात सेमी असल्यास अपूर्ण आकृतीची परिमिती किती असेल? पहा त्याचं उत्तर आहे सत्तावीस सेमी, म्हणजे एकोणचाळीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. त्यानंतर पुढे आहे चाळीसवा प्रश्न, पुढील कोणत्या पर्यायातील संख्येवरील क्रियेचे उत्तर सर्वाधिक असेल? पहा म्हणजे या ठिकाणी उत्तर सर्वाधिक कोणतं येतं? एल भागिले आय, म्हणजे पन्नास भागिले एक, काय येतं उत्तर पन्नास, म्हणजेच या ठिकाणी सर्वाधिक उत्तर येतंय पर्याय क्रमांक चार, म्हणजे चाळीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. त्यानंतर एक्केचाळीसवा प्रश्न आहे, एका जिल्ह्यात तांदळाचे उत्पन्न तेवीस लाख नऊ हजार आठशे पंच्याहत्तर किलोग्रॅम आणि गव्हाचे उत्पन्न अठरा लाख त्रेपन्न हजार नऊशे पंचवीस किलोग्रॅम झाले तर एकूण उत्पन्न किती किलोग्रॅम झाले? पहा आता यांची बेरीज केल्यानंतर उत्तर येतंय पहा एक्केचाळीस लाख त्रेसष्ट हजार आठशे, म्हणजेच एक्केचाळीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर त्या ठिकाणी पुढीलपैकी कोणत्या भागाकाराची बाकी सर्वाधिक असते? या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, भागाकार करायचा आहे आणि त्याचं उत्तर त्या ठिकाणी आपल्याला काढायचं आहे, म्हणजेच त्याचं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक एक, हे त्याचं अचूक उत्तर असणार आहे. म्हणजे भागाकार केल्यानंतर बाकी आपल्याला पाहायची कुठं जास्त येते त्याचं ते उत्तर असणार आहे. त्यानंतर पर्याय क्रमांक तीन तीन असेल पहा, म्हणजे सत्तावीस अडोतीस भागिले पंधरा याचं त्या ठिकाणी पर्याय क्रमांक तीन हे बेचाळीसव्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. तुम्ही काय करा, भागाकार करा आणि बाकी कुठं सर्वात जास्त राहते ते पाहू शकता. त्यानंतर त्रेचाळीसवा प्रश्न आहे, अपूर्णांकाचे वाचन व संख्येतील लेखन या चुकीची जोडी कोणती? तर त्याचं उत्तर आहे त्रेचाळीसव्या प्रश्नाचं पर्याय क्रमांक दोन, पाच शतांश. या ठिकाणी हे पर्याय क्रमांक दोन हे अचूक उत्तर त्रेचाळीसव्या प्रश्नाचं आहे. त्यानंतर चव्वेचाळीसवा प्रश्न आहे, सात सात वाजून दहा मिनिटांनी भरलेली शाळा बारा वाजून चाळीस मिनिटांनी सुटते तर शाळा किती वेळ सुरू राहते? तर त्याचं उत्तर आहे पाच तास तीस मिनिटे. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी चव्वेचाळीसव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन लिहिलं, पाच तास तीस मिनिटे, त्यांचं उत्तर त्या ठिकाणी बरोबर आहे. त्यानंतर पंचेचाळीसावा प्रश्न आहे, चोवीस हजार पगारापैकी पंचवीस टक्के रक्कम शिक्षणावर खर्च झाली, शिक्षणावरील रकमेतील वीस टक्के रक्कम पुस्तके खरेदीसाठी गेली, तर पुस्तक खरेदीसाठी किती रुपये खर्च झाले? पहा आता चोवीस हजार पगारापैकी पंचवीस टक्के रक्कम म्हणजे चोवीस हजाराचे पंचवीस टक्के करा आणि ती जी येते रक्कम मला वाटते सहा हजार येईल. पहा मग सहा हजाराचे परत वीस टक्के रक्कम पुस्तकासाठी खरेदी केली म्हणजे सहा हजाराचे वीस टक्के केल्यानंतर उत्तर येतंय पहा बाराशे, म्हणजेच त्या ठिकाणी पंचेचाळीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. त्यानंतर शेहेचाळीसवा प्रश्न आहे, एकोणसत्तर कोटी पंचेचाळीस हजार आठशे तीन ही संख्या अंकात पुढील प्रमाणे कशी लिहाल? पहा एकोणसत्तर कोटी पंचेचाळीस हजार आठशे तीन म्हणजे पर्याय क्रमांक तीन हे त्याचं अचूक उत्तर त्या ठिकाणी आहे. त्यानंतर प्रतिभाने आपल्याकडील सव्वा लाख रुपयातून अठ्याहत्तर हजार नऊशे पन्नास रुपयाची मोटारसायकल घेतली, उरलेल्या रकमेतून उरलेल्या रकमेतून त्या ठिकाणी सत्तावीस हजार आठशे पन्नास रुपयाला पलंग खरेदी केला तर तिच्याजवळ किती रुपये उरतील? म्हणजे पहा अठ्याहत्तर हजार नऊशे पन्नास मधून सत्तावीस हजार आठशे पन्नास रुपये मायनस सव्वा लाख रुपयातून पहा आता सव्वा लाख रुपये त्या ठिकाणी सव्वा लाख रुपये म्हणजे एक लाख पंचवीस हजार त्या ठिकाणी रुपये होते, त्यातून अठ्याहत्तर हजार नऊशे पन्नासची मोटरसायकल आणि सत्तावीस हजार आठशे पन्नास रुपयाचा पलंग घेतला, मग अठ्याहत्तर हजार नऊशे पन्नास अधिक सत्तावीस हजार आठशे पन्नास हे जी बेरीज येईल ती सव्वा लाखातून म्हणजे एक लाख पंचवीस हजारामधून वजा करा, उत्तर येते पहा अठरा हजार दोनशे, म्हणजे सत्तेचाळीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. त्यानंतर अठ्ठेचाळीसवा प्रश्न आहे, दोन किलोमीटर लांब वाच व पाच मीटर रुंद रस्त्याच्या डांबरीकरणासाठी ऐंशी चौरस मीटर दराने किती खर्च येईल? पहा आता या ठिकाणी मीटरमध्ये रूपांतर करून घ्यायचं, दोन किलोमीटर म्हणजेच त्या ठिकाणी दोन हजार मीटर व पाच मीटर रुंद म्हणजे दोन हजार गुणिले पाच करा आणि येणाऱ्या उत्तराला ऐंशीने त्या ठिकाणी काय करा गुणा, उत्तर येते पहा आठ लाख, म्हणजेच त्या ठिकाणी अठ्ठेचाळीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. ज्या विद्यार्थ्यांचं पर्याय क्रमांक चार उत्तर लिहिलंय त्यांचं उत्तर त्या ठिकाणी बरोबर आहे. त्यानंतर कोणत्या आकृतीत लंबरेषा नाहीत? तर त्या ठिकाणी पर्याय क्रमांक चार ही आकृती आहे तिच्यामध्ये लंबरेषा नाहीत, म्हणजेच एकोणपन्नासव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. त्यानंतर पन्नासवा प्रश्न आहे पहा, अडतीस या संख्येची सहमूळ असलेले संख्या पर्यायातून निवडा, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन एक्कावन्न ही संख्या अडतीस संख्येशी सहमूळ असलेली संख्या आहे. त्यानंतर पुढीलपैकी कोणत्या संख्येची विभाजकांची संख्या सर्वात कमी आहे? तर त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन एक्कावन्न या संख्येचे विभाजक कमी आहेत. त्यानंतर बावन्नवा प्रश्न आहे पहा, सहा पॉईंट झिरो चार हे अंशाधिक अपूर्णांकाचे रूप अपूर्णांकाचे रूप कोणते? तर पहा या ठिकाणी एकशे एक्कावन्न छेद पंचवीस म्हणजे एकशे एक्कावन्न भागिले पंचवीस एकशे एक्कावन्नला जर पंचवीसने भागलं तर उत्तर येते सहा पॉईंट झिरो चार, म्हणजेच या ठिकाणी बावन्नव्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक एक. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक एक हे उत्तर लिहिलंय त्यांचं त्या ठिकाणी हे अचूक उत्तर असणार आहे.
त्यानंतर सौरभने एक रिम कागद रुपये तीनशे वीसला घेतले तर त्याला दोन ग्रोस कागद किती रुपयास मिळाले? पहा, सौरभने एक रिम, एक रिम म्हणजे तीनशे ऐंशी कागद, तर दोन ग्रोस कागद म्हणजेच त्या ठिकाणी त्याचं उत्तर येते पर्याय क्रमांक दोन एकशे ब्याण्णव. त्यानंतर प्रत्येक पेन रुपये दहाला विकल्याने रुपये एक पॉईंट पाच नफा मिळतो, तर अशा प्रकारचे शंभर पेन खरेदीसाठी किती रुपये लागतील? पहा, आता प्रत्येक पेन रुपये दहाला विकला म्हणजे विक्री किंमत दहा, बरोबर, तर खरेदी किंमत किती येते? तर आठ पॉईंट पाच म्हणजे साडेआठ रुपयाला त्या ठिकाणी तो पेन मिळतोय. तर अशा शंभर पेनची किंमत म्हणजे साडेआठ गुणिले शंभर म्हणजेच आठशे पन्नास रुपये त्या ठिकाणी येतात. म्हणजे चोपन्नव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर रुपये अठ्ठावीसशेची कोणत्या दराने पाच वर्षाची रास तीन हजार नऊशे वीस होते? त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार आठ. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी पंचावन्नव्या प्रश्नाचं उत्तर चार लिहिले त्यांचं उत्तर पर्याय क्रमांक चार लिहिले त्यांचं उत्तर त्या ठिकाणी बरोबर आहे. त्यानंतर छप्पनवा प्रश्न आहे, शेजारच्या ठोकळ्यांची रचना वरून पाहिल्यास कशी दिसेल? तर पर्याय क्रमांक तीन या पद्धतीने त्या ठिकाणी म्हणजे टॉप व्ह्यू आपण म्हणजे वरून बघितलं तर आपल्याला टॉप व्ह्यू कसा दिसणार आहे? तर पर्याय क्रमांक तीन छप्पनचं पर्याय क्रमांक तीन हे अचूक उत्तर आहे. त्यानंतर सत्तावन्नवा प्रश्न आहे, आठ छेद दहा वजा शून्य पॉईंट पंचवीस बरोबर किती? त्याचं उत्तर आहे पा पर्याय क्रमांक दोन शून्य पॉईंट पंचावन्न. रुपये दहा व रुपये पन्नासच्या मिळून तीस नोटात पाचशे रक्कम तयार होते. जर रुपये पन्नासच्या सर्व नोटा खर्च केल्या तर किती रुपये शिल्लक राहतील? पहा, या ठिकाणी दहाच्या किती नोटा तयार होतील आणि म्हणजे दहाच्या पंचवीस नोटा केल्या तर अडीचशे रुपये होतात आणि पन्नासच्या त्या ठिकाणी पाच नोटा केल्या तर अडीचशे रुपये होतात, म्हणजे तीस नोटा होतात आणि पाचशे रुपये जमा होतात. जर पन्नासच्या सर्व नोटा खर्च केल्या म्हणजे पन्नासच्या किती तीन नोटा खर्च केल्या, पन्नासच्या पाच नोटा खर्च केल्या म्हणजे अडीचशे रुपये खर्च केले तर शिल्लक किती राहतात? अडीचशेच रुपये शिल्लक राहतात. म्हणजेच अठ्ठावन्नव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक तीन लिहिलं त्यांचं उत्तर त्या ठिकाणी अचूक आहे. त्यानंतर एकोणसाठवा प्रश्न आहे, तीन पॉईंट अठ्ठावीस अधिक सात पॉईंट तीन वजा पाच पॉईंट झिरो तीन बरोबर किती? त्याचं उत्तर आहे पाच पॉईंट पंचावन्न. म्हणजेच एकोणसाठव्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक एक. साठवा प्रश्न आहे पहा, पंधरा लिटर तेलाच्या डब्यातून दर तासाला पंचवीस मिली तेल गळती होते, तर पंधरा लिटर तेलातून सकाळी दहा वाजल्यापासून ते दुपारी दोन वाजेपर्यंत किती तेल शिल्लक राहील? पहा, दहा ते अकरा एक तास, अकरा ते बारा दोन तास, बारा ते एक तीन तास आणि एक ते दोन चार तास, म्हणजे चार तासामध्ये म्हणजे पंचवीस चौक शंभर, शंभर मिली त्या ठिकाणी तेल जाणार आहे. पहा म्हणजे पंधरा मिली तेलातून डब्यातून दर तासाला पंचवीस मिली म्हणजे त्या ठिकाणी शंभर मिली तेल त्या ठिकाणी वाया जाईल. म्हणजेच त्या ठिकाणी चौदा पॉईंट नऊ लिटर म्हणजे चौदा पॉईंट नऊशे मिली तेल त्या ठिकाणी शिल्लक राहणार आहे. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी साठव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार लिहिला त्यांचं उत्तर त्या ठिकाणी बरोबर आहे. एकसष्टवा प्रश्न आहे, रुपये दोनशे शेकडा दराने घेतलेली तीनशे केळी रुपये चाळीस डझन दराने विकली तर दुकानदारास किती रुपये नफा मिळेल? हे या ठिकाणी थोडंसं प्रिंटिंग मिस्टेक त्या ठिकाणी झाल्यावर दिसते, त्याच्यामुळे त्याचं उत्तर काढणं त्या ठिकाणी शक्य झालेलं नाही. त्यानंतर पहा बासष्टवा प्रश्न आहे, ओ केंद्र असलेल्या वर्तुळाचे निरीक्षण करून असत्य पर्याय निवडा. पहा आता या ठिकाणी वर्तुळात रेख ईडी ही जीवा आहे, ईडी ही जीवा बरोबर आहे. वर्तुळात चार त्रिज्या आहेत, एक दोन तीन आणि चार, चार त्रिज्या आहेत बरोबर आहे. वर्तुळाला दोन व्यास आहेत. पहा वर्तुळाला एकच व्यास आहे. पहा म्हणजे व्यास कशाला म्हणतात तर वर्तुळ केंद्रातून जाणाऱ्या आणि वर्तुळावर दोन बिंदूवर छेदणाऱ्या म्हणजे ए बी हेच एक व्यास आहे. वर्तुळ केंद्रातून एवढी एकच रेषाखंड त्या ठिकाणी गेलेला आहे, म्हणजेच या ठिकाणी वर्तुळात दोन व्यास आहेत हे विधान त्या ठिकाणी चूक आहे. म्हणजे रेख ओ सी ची लांबी ही रेख ए बी च्या निमपट आहे, म्हणजे ओ सी ही काय त्रिज्या आहे आणि ए बी हा व्यास आहे, म्हणजे व्यासाच्या निमपट आहे, हे देखील विधान बरोबर आहे. म्हणजेच वर्तुळाला दोन व्यास आहेत हे विधान त्या ठिकाणी चूक आहे. म्हणजे बासष्टव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर त्रेसष्टवा प्रश्न आहे, क्रमागत सोळा ते छत्तीस पर्यंतच्या संख्यांची बेरीज किती? तर त्याचं उत्तर आहे पाचशे बेचाळीस. म्हणजे पहा आपल्याला सूत्र माहीत पाहिजे की पहिली संख्या अधिक शेवटची संख्या गुणिले एकूण संख्या छेद शंभर अशा पद्धतीचं ते सूत्र आहे. ते सूत्र त्या ठिकाणी टाकल्यानंतर उत्तर येतंय त्रेसष्टचं पर्याय क्रमांक एक पाचशे शेहेचाळीस. ज्या विद्यार्थ्यांचं पाचशे शेहेचाळीस हे उत्तर आले त्यांना या प्रश्नाचे दोन मार्क नक्कीच मिळणार आहेत. त्यानंतर चौसष्टवा प्रश्न आहे, एक लाख साठ हजार रुपयातून कर्ज निवारण्यासाठी दरमहा तेरा हजार पाचशे रुपयाप्रमाणे सात हप्ते भरले तर किती रुपये कर्ज शिल्लक राहिले? म्हणजेच त्या ठिकाणी आपल्याला तेरा हजार पाचशे गुणिले सात करावं लागेल. जे उत्तर येईल ते उत्तर एक लाख साठ हजारातून मायनस करा, उत्तर येते पासष्ट हजार पाचशे. म्हणजेच त्या ठिकाणी चौसष्टव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. त्यानंतर प्रतीकने रुपये चारशे चाळीस ते दोनशे चाळीस, प्रतीकने रुपये दोनशे चाळीस प्रति चौरस मीटर दराने दोनशे पंचवीस चौरस मीटरचा भूखंड घेत घेतला. सपाटीकरणासाठी रुपये सहा हजार खर्च करून तो भूखंड रुपये पंच्याहत्तर हजाराला विकला तर किती नफा मिळाला? म्हणजे या ठिकाणी दोनशे चाळीस गुणिले दोनशे पंचवीस करा, जे उत्तर येईल त्याच्यामध्ये परत सहा हजार मिळवा, म्हणजेच त्या ठिकाणी मला वाटतंय चोपन्न हजार अधिक सहा हजार म्हणजे साठ हजार होतंय आणि तो पंच्याहत्तर हजाराला विकला म्हणजेच त्या ठिकाणी पंधरा हजार रुपये नफा मिळाला. त्यानंतर सहासष्टवा प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणत्या संख्येचे वाचन अयोग्य आहे? तर म, सात हजार एकशे पंचवीस म्हणजे सव्वा सात हजार हे विधान या ठिकाणी अयोग्य वाचनाचं आहे. म्हणजे सहासष्टव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन तीन. त्यानंतर सदुसष्टवा प्रश्न आहे, कोणत्या पदावलीचे उत्तर सर्वाधिक येईल? तर त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. त्यानंतर कोणत्या पर्यायात अपूर्णांकाचा चढता क्रम आहे? त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. म्हणजे अडुसष्टव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. त्यानंतर दोन हजार सोळा साली लोकमान्य टिळक पुण्यतिथी सोमवारी आली होती, तर त्याच वर्षी बालदिन कोणत्या दिवशी आला असेल? म्हणजे लोकमान्य टिळक आणि बालदिन हे एकाच दिवशी येतात, म्हणजे सोमवार, म्हणून एकोणसत्तरव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. त्यानंतर सत्तरवा प्रश्न आहे, पस्तीस हजार रकमेतून रुपये दोन हजारच्या चार नोटा व रुपये पाचशेच्या अठ्ठावीस नोटा एवढी रक्कम खर्च झाली तर किती रक्कम शिल्लक राहिली? त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, तेरा हजार. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, सारणीतील कोणत्या पर्यायात सर्वाधिक व्याज मिळेल? तर त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, मुद्दल पाचशे, दर बारा आणि मुदत दोन वर्ष. या याच्यातून काय होणार आहे, सगळ्यात जास्त व्याज म्हणजे एकशे वीस रुपये व्याज मिळणार आहे. म्हणजेच त्या ठिकाणी एकाहत्तरव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. त्यानंतर बहात्तरवा प्रश्न आहे, अपूर्ण आकृती पूर्ण करा, योग्य पर्याय निवडा. या ठिकाणी या अपूर्ण आकृती पूर्ण करण्याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. त्यानंतर त्र्याहत्तरवा प्रश्न आहे, इष्टिकाची तिला समान लांबीच्या किमान टिंबटिंब इतक्या कडा असतात. पण आता या ठिकाणी समान लांबीच्या किमान कडा विचारल्या तर त्याचं उत्तर आहे बारा कडा असतात. म्हणजेच त्र्याहत्तरव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. त्यानंतर चौऱ्याहत्तर आणि पंच्याहत्तर साठी सूचना आहे, पुढील चित्ररूप माहितीचा उपयोग करून पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. पहा आता या ठिकाणी एक चित्र म्हणजे पंधरा शेतकरी दाखवलेत, एक चित्र म्हणजे पंधरा म्हणजे पंधरा पाचशे पंच्याहत्तर, इथं पंधरा त्रिक पंचेचाळीस आणि पंधरा दोन तीस आणि पंधरा चौक साठ. म्हणजे द्राक्षांच्या उत्पन्नापेक्षा किती अधिक शेतकरी केळीचे उत्पन्न घेतात? त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. म्हणजे चौऱ्याहत्तरचं उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी तीन लिहिलंय त्यांचं अचूक उत्तर त्या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर पंच्याहत्तरवा प्रश्न आहे, प्रत्येक आंबा पिकवणाऱ्या शेतकऱ्याकडे चाळीस झाडे असल्यास आंब्याच्या झाडांची एकूण संख्या किती? पहा आंबा पिकवणारे शेतकरी आहेत पंच्याहत्तर, मग चाळीस गुणिले पंच्याहत्तर केल्यानंतर उत्तर येते तीन हजार. म्हणजेच या ठिकाणी पंच्याहत्तरव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. अशा पद्धतीने आपण मिशन आरंभ याची जी सराव प्रश्नपत्रिका आहे ती सराव प्रश्नपत्रिका या ठिकाणी तिचं जी उत्तर आहे ती उत्तरं या ठिकाणी पाहिलेली आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपला channel V P N Educational Guru या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.